नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत. सध्या चर्चेत असलेल्या माझी लाडकी बहीण योजना या योजनेवरती विरोधकांचे टीका होत असलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. मतांची झाली कडकी म्हणून बहीण झाली लाडकी, सरकारच्या योजनेवर कोणाची खोचक टीका, याबद्दल सविस्तर माहिती पाहण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग ही बातमी सविस्तरपणे आपण इथे बघूया काय आहे ते. सध्या राज्यभरात एकाच सरकारी योजनेचं नाव आहे, ते म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. सरकारने ही योजना जाहीर केल्यापासून महिलांचा या योजनेला प्रचंड प्रतिसाद पाहायला मिळतोय, तर दुसरीकडे विरोधक यावर टीका देखील करताना दिसत आहेत. अशातच राज्य सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवरून शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथ पाटील राज्य सरकारवर जोरदार टीका केलेली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना म्हणजे मतांची झाली कडकी म्हणून बहीण झाली लाडकी अशी असून रघुनाथ पाटील यांनी सरकारच्या या योजनेबद्दल संशय व्यक्त केला आहे. इतकंच नाही तर खोचक टीकाही केली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही राजकीय उद्देशानेच जाहीर केल्याचा आरोप करीत मुळात ही योजनाच फसवी आहे असे शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथ दादा पाटील यांनी म्हटले आहेत. तर पंधराशे रुपयांप्रमाणे पैसे द्यायला सरकारांकडे पैसे कुठे आहेत असा सवालही त्यांनी उपस्थित केला आहे. तर एकंदरीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी महिलांकडून प्रचंड प्रतिसाद मिळत आहे, तर दुसरीकडे विरोधक यावर टीका देखील करत असताना आपल्याला दिसत आहेत. तर ही झाली आजची महत्त्वपूर्ण अपडेट मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात. तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचा व्हिडिओ आवडला असेल व अशाच प्रकारचे जर नवनवीन अपडेट तुम्हाला दररोज बघायचे असतील तर आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद.